हे बघा, सगळ्यांना खूप काही ना काही प्रॉब्लेम असतात. मल्टिपल प्रॉब्लेम होते मला आणि ती त्याच जोरावरती माझ्याकडे सांगत होती की रेखा, तू कर, तू घे, हे तू घेतलेस ना, तुझ्या पोटात गेल्यावर तुझ्या ओठात येणार बघ. आणि असं म्हणता म्हणता माझं पीसीओडीचा प्रॉब्लेम, माझं हायपर ऍसिडिटीचा प्रॉब्लेम आणि माझा रात्री झोप न येण्याचा आणि खूप जाड होते मी, बासष्ट किलोची होती, आता तुम्ही पाहत असाल अठ्ठावन्न किलोची आहे आणि याच्यामध्ये काटा हलत नाही, दोन वर्ष झाले. ही किमया आहे अमृत ज्यूसची.
मायसेल्फ ज्योती पाटकर. केमिकलमध्ये काम करत असताना मला अ, हे एवढे मल्टिपल आजार भयंकर होते. तर मॅडमला माझ्या शेजारीच राहिला होत्या. त्या बोलल्या की मॅडम, तुम्ही हे अमृत ज्यूस यूज करा. मी त्यांच्याकडून अमृत ज्यूस घेतलं. मला फक्त आणि फक्त आठ दिवसामध्ये इतका छान जबरदस्त असा रिझल्ट आला अ, की माझे पाय वगैरे सुजायचे ते सुजायचे थांबले. माझे डोळे पूर्ण लाल व्हायचे ते पूर्णपणे थांबले.
माझं नाव दत्ता गाडवे. मला सव्वीस ते सत्तावीस वर्षापासून सर्दी, कफचा आणि ॲसिडिटी याचा खूप त्रास होता. मला अश्विनी पवार मॅडमच्या माध्यमातून रियांश अमृत ज्यूस हे माझ्यापर्यंत पोहोचलं आणि त्या.